अनेक सिनेमांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेत्री medha manjrekar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांना खूप आवडते. दे धक्का, नटसम्राट, जुनं फर्निचर अशा अनेक सिनेमांमध्ये मेधा यांच्या अभिनयाची जादू आपण पाहिली. तर नुकतंच त्या महेश यांच्याबद्दल महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त झाल्यात. तुमच्या नजरेतले अभिनेते महेश कसे आहेत असा प्रश्न मेधा यांना विचारण्यात आला होता. यावर उत्तर देत त्या म्हणाल्या की तो हुशार नट आहे. तो स्वतः लेखक असल्यानं त्याला त्याने लिहिलेल्या किंवा त्याच्या वाट्याला आलेल्या भूमिकांचा आलेख अचूक कळतो आणि सादरही करता येतो. व्यक्तिरेखा चटकन इम्प्रोव्हाइज करता येतात. अभिनेता म्हणून त्याच्या ताकदीचं काम अद्याप बाहेर आलेलं नाहीये. महेशचा स्ट्रगलर म्हणून एक सिनेमा आहे. तो आजवर प्रदर्शित झाला नाही आणि तो होणारही नाहीये. तो सिनेमा मला खूप आवडतो. त्या संपूर्ण सिनेमात तो एकटा आहे. नट म्हणून त्याच्या वेगळेपणाची थोडीच प्रचिती जुनं फर्निचरमध्ये आलीय. अजून त्याच्यात खूप पोटेन्शियल आहे, अशा शब्दात त्या महेश यांच्याबद्दल व्यक्त झाल्यात. दरम्यान मेधा यांच्या काकस्पर्श या सिनेमातील भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. तर नटसम्राट आणि जुनं फर्निचर या सिनेमांमधील त्यांच्या भूमिका प्रेक्षकांना खूप आवडल्या. मेधा यांची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.